काढल्या. जिथे अडचणी दिसतायत त्या अडचणी दूर करण्याचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे निश्चितपणे ऑगस्ट महिन्यापासनं माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे हे हा लाभार्थ्यांचे. आणि आणि एक मोठी मागणी येत होती की याचा मिसयूज होऊ नये म्हणून एका कुटुंबामध्ये दोन महिलांना देण्याचा निर्णय झालेला आहे. एक विवाहित असेल तर एक अविवाहितला देखील देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे याच्यात कुठली डिस्पॅरिटी किंवा आम्ही कुटुंब नियोजन करून चूक केली का असा जो सवाल येतो त्या सवालाचं देखील उत्तर हे या प्रश्नाच्या माध्यमातून आपण दिलेलं आहे. यासोबत आपल्याला माहिती आहे की मुलींकरता जी काही पन्नास टक्क्याची शिष्यवृत्ती होती ती आता शंभर टक्के देण्याचा निर्णय हा राज्य सरकारने. भाऊ भाऊ नाही नाही एक मिनिट एक मिनिट भाऊ, मग खटाखट खटाखट काय होतं?
शांतता ठेवा.
माननीय विरोधी पक्षनेत्यांनी विद्यार्थ्यांच्या गणवेशाच्या संदर्भातला मुद्दा देखील उपस्थित केला होता. पहिल्यांदा सरकारने निर्णय केला.